शिवज्ञान. खरोखरच आम्हाला राजा शिवबा कळला असता, खरोखरच आम्हाला राजा शिवबा कळला असता, कशाला कोणता शेतकरी आत्महत्येकडे वळला असता, कशाला कोणता शेतकरी आत्महत्येकडे वळला असता, आत्महत्येकडे वळला असता. ना झाला असता रक्तपात, ना विश्वासघात झाला असता, ना झाला असता रक्तपात, ना विश्वासघात झाला असता. राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजा शिवबा ज्ञात झाला असता, राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजा शिवबा ज्ञात झाला असता, राजा शिवबा ज्ञात झाला असता. शिवबाचे खरे राजे पण जर लक्षात आले असते, शिवबाचे खरे राजे पण जर लक्षात आले असते, तर गल्ली बोळातले राजे कशाला निर्माण झाले असते, तर गल्ली बोळातले राजे कशाला निर्माण झाले असते, गल्ली बोळातले राजे कशाला निर्माण झाले असते. उशीर झाला असला तरी संधी आपल्या हाती आहे, उशीर झाला असला तरी संधी आपल्या हाती आहे. न्याय नीतीला जोजवणारी पवित्र इथली माती आहे, न्याय नीतीला जोजवणारी पवित्र इथली माती आहे, पवित्र इथली माती आहे. रचना सूर्यकांत डोळसे, अभिवाचन सूर्यकांत डोळसे.
सूर्यकांती.